भ्रष्टाचाराची चौकशी करा या मागणीसाठी राम खाडे व दीपक खुळे यांच्यासह कानडी बुद्रुक ग्रामस्थांचे आंदोलन सुरू. गावातील फुटलेले रस्ते, बंद नळ, अर्धवट पाणी टाकी. आष्टी तालुक्यातील कानडी बुद्रुक गावात मनरेगा व विविध शासकीय योजनांमधील भ्रष्टाचाराचा संताप अखेर उसळला. उपोषणस्थळी ग्रामस्थांची गर्दी, फलक हातात. राम खाडे व दीपक खुळे यांचे आंदोलन. सामाजिक कार्यकर्ते राम खाडे, दीपक खुळे आणि गावातील ग्रामस्थांनी आष्टी पंचायत समितीसमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. काम झालेले दाखवले, पण जमिनीवर काहीच दिसत नाही. निधी कुठे गेला? ग्रामस्थांचा संतप्त सवाल. ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात स्पष्ट म्हटले आहे, कानडी बुद्रुक हे 2250 लोकसंख्येचे गाव असून मनरेगाच्या नावाखाली बोगस कामे दाखवून कोट्यवधी रुपयांचा अपहार झाला आहे. सन 2005 पासून सुरू असलेल्या स्वजलधारा योजनेच्या असलेल्या पाणीपुरवठा योजनेला डावलून जलजीवन मिशन अंतर्गत नवीन योजना मंजूर करण्यात आली, पण आजही ती अपूर्ण आहे. योजनेवर योजना, पण प्रत्यक्षात पाणी नाही, रस्ते नाहीत, विकास नाही. गावकऱ्यांचा आक्रोश. भ्रष्टाचाराची चौकशी करा. या सर्व प्रकरणात संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा, निधीची वसुली करावी आणि तज्ज्ञ समितीमार्फत सखोल चौकशी करावी, अशी ग्रामस्थांची ठाम मागणी आहे. आजही गावात मूलभूत सुविधा नाहीत, कारण काही मोजक्या लोकांनी विकासाच्या नावावर भ्रष्टाचाराचा घोटाळा केला आहे. आता मात्र कानडीकरांनी निर्धार केला आहे, तपास होईपर्यंत माघार नाही. या संपूर्ण वृत्ताचा आढावा घेतला आहे आष्टीवरून संतोष सानप यांनी. अतुल्य महाराष्ट्र न्यूजच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब, बातमीला शेअर आणि बेल आयकॉनला ऑन करा.
कानडी बुद्रुक या ठिकाणी विकास कामामध्ये फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. तो कसा? तर आमच्या कानडी बुद्रुक ही स्वतंत्र अशी ग्रामपंचायत आहे. जलजीवन मिशन या योजनेअंतर्गत विहीर न खांदता संबंधित कॉन्ट्रॅक्टरनी विहिरीचे पैसे काढून आणि कसलीच गावामध्ये सबमीन न जोडता पाईप कनेक्शन, तर डायरेक्ट त्याचे बिलं काढण्यात आलेले आहेत. दुसरी गोष्ट, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या कामामध्ये फार मोठ्या प्रमाणात काम न करता भ्रष्टाचार झालेला आहे. माझ्या गावामध्ये 16 किलोमीटरची टोटल लेंथ आहे रस्त्यांची. त्यापैकी जे काही कामं झालेले आहेत ते फक्त मुरुम टाकून झालेले आहेत. त्याच्या डबल लेअर असा खडीचे ते एस्टिमेट होते. त्याच्यानंतर प्रशासकीय ऑर्डर जर कानडी बुद्रुक जर पाहिलं तर सगळे अंतर 16 किलोमीटर असताना ते 30 किलोमीटरच्या ह्या विभागाने प्रशासकीय मान्यता दिलेली आहे MREGSच्या अंतर्गत. प्रत्येक काम 18, 20, 25 लाखाच्या कॉस्टमध्ये आहे. त्यामुळं जे काम न करता पैसे उचलण्यात आलेले आहेत आता सध्या, तर त्यासाठी समिती, उच्चस्तरीय समिती नेमण्यात यावी अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि जे तिरमाली समाजाचे आमचं एक वाडी आहे रामवाडी म्हणून, या ठिकाणी पाईपलाईन न करता त्यांनी पाणी पुरवठा कसलीच पाईप न जोडता त्याचे बिल उचलले, तर त्या वाडीला या ठिकाणी पाणी देण्याचं काम त्या लोकांनी करावं, प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष घालून, अशी आमची मागणी आहे. आणि ते आमच्या कुठंच सह्या नाहीत. मी माग ग्रामसेवकला विचारलं, तुमच्या आहेत का? ते म्हणले माझ्या नाहीत. त्याच्यानंतर संबंधित यंत्रणेला विचारलं, तू MB केली का? ते मग तुम्ही केली नाही. आणि अचानकच ह्याचे बिल आले कुठून, हा फार मोठा प्रश्न आहे. आणि मग आत्ता सध्या फक्त MREGS मध्ये जे घोटाळा झालेला आहे ते माझ्या त्या प्रशासकीय ऑर्डरनुसार तर 2022, 23 आणि 24, म्हणजे 23, 24, 25 मध्ये तर 1 कोटी 89 लाख रुपयाचा घोटाळा झालाय. पण DPTCचे आणि 25-15चे पैसे MREGच्या कामाच्या ब्लॉकवर उचलण्यात आले. शाळेसारख्या विद्या मंदिरामध्ये 13-13 लाख रुपयाच्या बोगस दुरुस्तीच्या नावाखाली पैसे काढले. अशी परिस्थिती इथं तयार झाली माझ्या गावामध्ये. आणि माझं गाव पहिल्या 5 मध्ये होतं मागल्या काळामध्ये भाऊ, आणि आता भ्रष्टाचारात जिल्ह्यात 1 नंबरला जायची माग आहे आता सध्या. आमची मागणी एकच आहे, संबंधित जी कुणी ह्या मध्ये दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई करावा. जे काही इंजिनियर असेल, जो कुणी सापडेल ह्याच्यामध्ये, त्याच्यावर कारवाई करावी. आणि दुसरी गोष्ट, जे पेमेंट चुकीच्या पद्धतीने यांनी उचललेलं आहे ते पैसे रिकवर करावं आणि ह्या प्रकरणाची उच्चस्तरीय समिती नेमून चौकशी करावी.